सहा महिने झाले आंदोलनात सक्रिय आहे, पण तरी सुद्धा ही वेळ येते. आज आपण खऱ्या अर्थानं एक शपथ घेऊ आणि ही शासनापर्यंत गेली पाहिजे याची सुद्धा आपण काळजी करू. सगळ्यांनी मी पुढं म्हणतो, पाठीमागं म्हणा. मी आजपासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समक्ष शपथ घेतो की जोपर्यंत मराठा समाजाला सगळे सोयरे कायदा पारित करत नाही आणि पन्नास टक्केच्या आत ओबीसी मधून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी कुठल्याही पक्षाचा नेत्याचा अजिबात सन्मान करणार नाही, त्यांच्या मागे जाणार नाही
त्यांच्या मागे जाणार नाही
व कोणत्याच पक्षाला मतदान करणार नाही व कोणताच नेता आमच्या गावातल्या कुठल्याच धार्मिक, राजकीय, शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यात येणार नाही याची आम्ही दखल घेऊ.
कुठल्याच धार्मिक, राजकीय,
आणि जर त्याला कोणी आणण्याचा प्रयत्न केला तो आमचा असणार नाही अशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर शपथ घेतो. एक मराठा, एक मराठा. आता.